So welcome back to my YouTube channel. आज आमच्या इथे भात पेरणी चालू आहे. भात पेरायला लावलं आहे आणि कोण कोण आहे ते मी तुम्हाला दाखवते. पेराय भात पेरायला आज अ, अ, माणसं आलेली आहेत आमच्या, नवीन माणसं आलेली आहेत. बघा, तुम्हाला दाखवते. शेतावर आले मी आता, बाजूलाच आहे शेत. एक मिनटं दाखवते. आलू तर असतोच आमच्यासोबत आमचा. हे बघा पप्पा. पप्पा आता रिटायर झाल्यामुळे घरीच आणि आता शेतामध्ये बिझी. <laughs> इथे काही माणसं आहेत आमची. ऊन भरपूर आहे.
त्यांना सांगत होते की ना, केवला नेणारच ते त्यांचं हे आहे ना वाडी तिकडे पण. हम्म. ते बाईला पाणी आपलं चांगलं लागेल तर काय पाणी.
जमतंय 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 जमतंय.
एंड पर्यंत टाकू का तिथे? हा?
काय एवढं नका. तर बघा, काही सगळ्यांची पेरणी चालू आहे सध्या. टाकून गेलेत काही काही आणि आमची पण आज करायला घेतले. ऊन आज भरपूर आहे. काय ऊन आहे ना, अं, दिवसा ऊन असतं आणि रात्री पाऊस पडतो, त्यामुळे पेरणी करायला लागले सगळे. हे बघा कसे.
थंडी लागते. या इकडे आणून टाक.
अरे इथं
नाही आयला तर या माणसाची तर. ये मग करून घे मग.
बघा, भात पेरणीनंतर अं, भात किती वीस बावीस दिवसानंतर हा भात झालेला आहे आणि आम्ही आता आवणीला सुरुवात केलेली आहे. हा बघा भात. अरे मी आणू, मला जमणार आहे.
कालवणी तुला सांग घेऊन आला.
शेतावर शेत खत घेऊन आलोय आम्ही. खत बघा. बापरे, जाम इकडे आई खणायला लागलेली आहे.
भाजी घ्या भाजी. आईला दाखव ना.
दाखवलं तिला.
आता इकडे होते.
फास्ट काम करने का, फास्ट काम करने का.
झालं ना?
आता चहाचा टायमिंग झालेला आहे. ही बघा
Tea time.
चाय इसमें लाया है. चाय चाय ले लो चाय. पडताय का नाही? घ्या चहा. चहा प्यायला. <laughs> पाऊस पडायला पाहिजे, मजा येईल. दे दो दोन बिस्किट. वेळेला चहा पाहिजे, बिस्किट पण पाहिजे. हे बघा आमची हालत, चिखल चिखल. तो आजचा सेकंड डे आहे आणि हे बघा इथे भात खणायला लावलंय. एक शेत झालंय यावून आमचं.
आला काय कर आला काय
हे वाला शेत झालंय यावून आणि हे आणि हे राहिलेलं आहे. <laughs> तर आजचा आहे चौथा दिवस आमचा आवणीचा आणि हे आहेत एवढे जण आमच्याकडे. मागे ट्रॅक्टर पण आलेली आहे आमच्याकडे.
आई त्याचं कोण बोलायला बोलतात.
<laughs> हे शेत झालंय आवून आणि हे पण झालेलं आहे. सो आता हा घेतलाय आम्ही करायला, हा पण आज होऊन जाणार. माझी हालत बघा, पूर्ण चिखल लागलेला आहे पूर्ण वरपर्यंत. हम्म, आज पाऊस कमी आहे. आज मी टी शर्ट मॅचचा घातलेला आहे. कितवा दिवस?
बारावा.
नाही लागे कोणी. सातवा, आठवा, पाचवा. तर आज आमची aavni होऊन जाणार. ते पण.